ते अ, बचत गटाच्या महिलांना अ, मार्गदर्शनाची खूप मदत हवी असते आणि उमेद मॉलमधून नक्कीच चांगल्या पद्धतीने त्यांना मदत होईल. अ, आपली आपल्या शासनाकडे एकच विनंती होती की सुरुवातीला अ, प्रायोगिक तत्वावर दहा मॉल व नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मॉल हे उभं राहणं हे शासनाचं निर्णय आहे. तर अ, मला इकडे विनंती करायची होती की अध्यक्ष महोदय, अ, अंबाजोगाई हा जिल्हा निर्मितीवरती आहे. शहर पॉइंटेड प्रश्न, एकच प्रश्न आहे की अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचं चालू आहे, एकदम मोठं गाव आहे तिकडे.
पॉइंटेड प्रश्न मांडा ताई.
म्हणजे आता सुद्धा मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फिरताना एवढ्या बचत गट आहेत, एवढ्या महिला आहेत ज्यांना न- बरोबर मार्गदर्शनची गरज आहे. काय काय उमेद रजिस्ट्रेशन कसं करायचं हे त्यांना माहीत नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की जिल्ह्या ठिकाणी तुम्ही कराच, प्रय- म्हणजे टेम्पररी दहा सुद्धा करा, पण अंबाजोगाई ह्या शहरामध्ये सुद्धा बचत गट मॉल, उमेद मॉल हे तुम्ही कराल का?
चला
हा एक अ, विषय आपल्याला समोर उभं करायचा.
चला मंत्री महोदय स्कोपच्या बाहेर आहे.
धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, उमेद मॉल अ, महिलांना च्या अ, उत्पादित अ, वस्तूंना कायमची बाजारपेठ मिळावी, बारमाही बाजारपेठ मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या संकल्पनेतून आपण उमेद मॉलची संकल्पना आणली आणि उमेद मॉल पहिल्या टप्प्यामध्ये आपण जिल्हा जिल्हा अ, जिल्हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातला चालू वर्षी आपण दहा जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं अ, त्याच्या पुढे जाऊन जेव्हा जिल्ह्याचे मॉल तयार होतील तेव्हा आपण तालुका स्तरावरचे मॉल आपण करायचा निर्णय आपण घेऊ.
ठीक, ओके.
त्यामुळे ज्यावेळी तो निर्णय घेऊ त्यावेळी नक्की तो मॉल करू आपण.
चला देशमुख साहेब बोला. देशमुख,
आज अ, सन्माननीय मंत्री महोदयांनी खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे. संवेदनशील मंत्री महोदय आहेत.
पॉइंटेड प्रश्न विचारा बघा. दहा चाळीस झालेले आहेत, दहा एक्केचाळीस.
होय, तेरा वर्षापासून जवळजवळ सव्वीसशे कर्मचारी काम करतायत. बिहार आणि गुजरातच्या धर्तीवरती आपण कायमस्वरूपी करणार आहात का याचं उत्तर आपण दिलेलं आहे, पण त्यांना सकारात्मक उत्तर या सभागृहातून हवं आहे. आणि त्याच पद्धतीनं अ, आत्ताच घोषणा केली मंत्री महोदयांनी की कर्मचाऱ्यांना ग्रामसखी अ, आपण नामकरण करताय, त्याबद्दल आपलं अभिनंदन. त्यांना गणवेश आणि ओळखपत्र देत आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन.
चला.
आम्हाला फक्त सकारात्मक उत्तर हवंय की त्यांना कामे कायमस्वरूपी लवकरात लवकर करून देण्यात यावं.
सन्माननीय सदस्य अ, पाटील साहेबांनी, अ, देशमुख साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे, देशमुख साहेब अ, कंत्राटी कर्मचारी आहेत आणि त्या कर्माटी कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात त्यांची मागणी आहे. बिहारमध्ये असं कुठलंही कायम केलेलं नाही आणि देशातल्या कुठल्याच राज्यात कायम केलेलं नाही. इथंही कायम करणं शक्य नाही, परंतु जास्तीत जास्त सवलती देऊन जास्तीत जास्त त्या अ, लोकांना अ, कशा पद्धतीनं मदत कर-, करता येईल असं शासन सातत्याने प्रयत्न करत आहे.